आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Dhule Solapur महामार्गाच्या कामात अधिग्रहित होणाऱ्या जमिन मालकांनी मिळणाऱ्या मोबदल्याबाबत आक्षेप घेत केला विरोध. धुळे तालुक्यातील सावळदे शिवारातून धुळे सोलापूर महामार्ग जात असून या महामार्गासाठी सावळदे शिवारातील बहुतांश शेतकऱ्यांच्या जमिनी शासनातर्फे अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. त्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतात उभ्या असलेल्या झाडांचा मोबदला शासनातर्फे देण्यात आला नसून शासनातर्फे या शेतकऱ्यांच्या जमिनीवर झाडांवर बुलडोझर चालवत त्यांना तोडण्यात येत असल्याने या शेतकऱ्यांतर्फे यास विरोध करण्यात आला आहे. शासकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळेच प्रकल्पात अधिग्रहित होत असलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीतील झाडांचा मोबदला मिळत नसल्याने शेतकरी संतप्त झाल्याचं बघावयास मिळालं आहे. शासनाने आमच्या जमिनीतील वृक्षांचा योग्य मोबदला जर दिला नाही तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही असं म्हणत प्रशासनास गंभीर इशाराच गरताड येथील शेतकरी उत्तमराव वामन पाटील, पांडुरंग चिंधा पाटील, आधार पाटील, सुशीलाबाई आधार पाटील, लक्ष्मीबाई पाटील आदी शेतकऱ्यांनी दिला आहे. लवकरात लवकर आम्हाला मोबदला देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
वामन पाटील. मी आणि माझ्या बायकोच्या नावाने ही शेती आहे. शेती आहे सावळदे शिवारात 46 ब गट नंबर आहे आणि या गट नंबरमध्ये गेल्या जवळ 14-15 वर्षापासून आमची नर्सरी आहे. ही नर्सरी केवळ आमच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे आमच्या कुटुंबाचं. आणि ही जमीन आता हायवे जो आहे धुळे ते सोलापूर याच्यामध्ये ती जमीन जाते आहे आणि आमची एकूण 52 गुंठे जमीन जाते. त्याच्यावरती आम्ही मातृवृक्ष लावलेले होते, ज्या मातृवृक्षापासून आम्ही नर्सरीचे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आम्ही तयार करतो. त्याच्यावर कलमं करतो किंवा त्याचं बिया घेतो, कटिंग घेतो आणि आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे झाडं तयार करतो. असे हजारो हजारो झाडं आम्ही या प्रदेशातलं घेतलेल्या कटिंगमुळे किंवा कलमांमुळे तयार होत होती आणि ती विक्री करून आमचा उदरनिर्वाह होत होता. ही जमीन आता ह्या प्रोजेक्टमध्ये जात असल्याने या ठिकाणी आम्हाला सुरुवातीला काही प्रमाणामध्ये काही कॉम्पन्सेशन मिळालं बाकीच्या शेतकऱ्यांप्रमाणे, परंतु आमचे जे एकूण झाडं होती त्यापैकी जवळजवळ 25% झाडांचं कॉम्पेन्सेशन मिळालं. राहिलेल्या जवळजवळ 60 ते 75% झाडांचं कॉम्पेन्सेशन अजून बाकी आहे. त्यासाठी आम्ही लवाद आम्ही हे दाखल केलं होतं.
जिल्हाधिकारी लवाद.
जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही से दाखल केलेलं होतं आणि जी नाहाय आहे, नॅशनल हायवे अथॉरिटी, ती लवादात गेलेली होती आणि ह्या ठिकाणी आमचं जे रास्त म्हणणं आहे ते आता त्यांनी रिजेक्ट केलेलं आहे. असं वास्तविक ते रिजेक्ट का केलं, तर फक्त ते आम्हाला कॉम्पेन्सेशन जे मिळायला पाहिजे होतं ते विशिष्ट योग्य शब्दांमध्ये फक्त मांडलेलं नव्हतं. बाकी आमचं कॉम्पेन्सेशन बरोबर होतं असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु आमची मागणी बरोबर होती, परंतु ते योग्य शब्दात मांडलं गेलेलं नाही. ते योग्य शब्दात कोणी मांडायला पाहिजे होतं? ते लँड ॲक्विजिशन ऑफिसरने मांडायला पाहिजे होतं. त्यांची चुकी आणि मात्र आम्हाला शिक्षा, अशी परिस्थिती आहे. म्हणून आम्ही आमचा विरोध होता, परंतु तरी आमच्या विरोधात त्यांनी हे दिलेलं आहे. आता ते त्यांनी 4-5 JCBनं आणून या ठिकाणी पूर्ण झाडं, ते एक एक झाड 50-50 फुटाची एवढे उंच वाढलेली, मोठ्या घेर असलेली, कलमासाठी तयार असलेली अशी झाडं त्यांनी काढून टाकली. खरोखर मी स्वतः पर्यावरणाचा खूप पुरस्कर्ता आहे. त्यासाठी मी अनेक प्रकारची चळवळी उभे करून झाडं लावा झाडं जगवासाठी मोहीम सुरू केलेली आहे. आयुष्यभर तेच काम करतो आहे, तरीसुद्धा माझ्यावरच ही पाळी आलेली, मला फार वाईट वाटतं.
तुमची मागणी काय आहे? प्रमुख मागणी काय तुमची?
46 2 अ हा गट नंबर माझ्या आईच्या नावावर आहे. राष्ट्रीय महामार्ग 211मध्ये माझं गट नंबर 50, 49, 48, 47, 46 1, 46 2, 46 3 व सोंदाने गट नंबर 268 1, 268 2. माझं टोटल 70 एकरामधनं 17 एकर हे राष्ट्रीय महामार्ग 211मध्ये संपादनात गेलेलं आहे. आणि ते संपादन करत असताना तत्कालीन सक्षम अधिकारी यांनी जर माझ्या शेतामध्ये या गटामध्ये 876 झाडं होते, ते त्यापैकी 655 झाडांचं कॉम्पेन्सेशन दिलेलं आहे. बाकीच्या उर्वरित झाडांचं कॉम्पेन्सेशन दिलेलं नाही. बाजूच्या गटामध्ये 1150 झाडं असून त्यापैकी फक्त 822 झाडांचं कॉम्पेन्सेशन दिलेलं आहे. आणि ते कॉम्पेन्सेशन देताना त्यांनी सरळ दलालांच्या मार्फत जे त्यांना हप्ते गेले, जे त्यांना कलेक्शन गेलं, त्या कलेक्शननुसार त्यांनी काम केलं. आम्ही वडिलोपार्जित शेतकरी असल्यामुळे आम्ही त्यांना कलेक्शन देण्याचा विषय येत नाही. आमच्यामध्ये कुठलाही दलाल किंवा कुणाचा हस्तक्षेप नव्हता. त्यामुळे आम्हाला कॉम्पेन्सेशनमध्ये त्यांनी कटिंग केलेली आहे. ते कॉम्पेन्सेशन पुढे वाढीव लवादमध्ये मिळेल असं म्हणून आम्ही लोकांना NHI तर्फे कलातीवाल्यांना टेंडर निघालं, टेंडरवाल्यांना आम्ही काम करू दिलं की तुमची केस ही जिल्हाधिकारी लवादकडे चालू आहे. मग जिल्हाधिकाऱ्यांचं काम काय असतं हे मला सांगण्याची गरज आज मीडियासमोर भासते. याला कारण एकच आहे की तुम्ही सक्षम अधिकाऱ्यांनी ज्या चुक्या केल्या जे काही सुटलेलं आहे ते लवादमध्ये कन्सिडर करायला पाहिजे. ते कन्सिडर न करता, पुरावे न तपासता, काही न करता, आता नॅशनल हायवेचा कायदा काय म्हणतोय की जे काही सक्षम अधिकारीकडनं जर राहिले असेल ते कलेक्टर साहेबांनी लवादमध्ये घ्यावं. आता कलेक्टर साहेबांनी पूर्ण 114 कलमाचा, 13 शेड्यूलचा, 5 प्रकरणाचा व्यवस्थित उत्कृष्ट कायदा आहे. त्या कायद्यानुसार कुठलं कॉम्पेन्सेशन केलं? तो जिल्हा अधिकारी जर कधी 23 मिनिटात जर 85 केसेस जर डिसमिस करतो, हे त्याला रोबोटने दिमाग दिलेला आहे का? अशा पद्धतीने काही अनलिगल काम करून शेतकऱ्यांना म्हणजे हे बर्बाद करण्याचा विषय ना. उद्या उठून जर धर्मा पाटील सारखी घटना झाली, आता मी माझ्या काकाच्या मुलांसह या टोटल 17 एकरमध्ये 57 वारस आहोत. 57 वारसांना आज उद्या उठून आत्महत्येची वेळ आणताय ना हे. या गोष्टीचा जर कुणी शासन दखल घेत नसेल, कलेक्टर दखल घेत नसेल, तर मग आम्ही मागणी मागायची कुणाकडे? या गोष्टीचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे आणि कुठेतरी तुमच्या चॅनलमार्फत जनतेत आवाज उठायला पाहिजे ना या गोष्टींमध्ये. आता बघा तुम्ही आता काय करायचं, कसं करायचं, नाही तर आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे.
46 ब मध्ये जी आमची मोठी मोठी झाडं गेली आहेत, आमचं एकच म्हणणं आहे की जे उरलेले झाडं आहेत त्यांना त्यांचं कॉम्पेन्सेशन जे मिळालेलं नाही, त्यांचं कॉम्पेन्सेशन आम्हाला जे त्यांच्याच अधिकाऱ्यांनी तयार केलेलं आहे, म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनीच तयार केलेलं आहे, तसं कॉम्पेन्सेशन आम्हाला व्याजासकट मिळावं ही आमची मागणी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.